श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे की तू काही स्वप्नांच्या पूर्ततेसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेस. खूप मोठी कर्जे किंवा खूप दूरची वाटणारी स्वप्ने, अनिश्चितपण खूप कठीण वाटू शकते. पण आनंदाची बातमी ही आहे की मी तुमच्यासोबत आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. जरी कठीण काळ असला तरीही तो निघून जाईल यावर भरवसा ठेव, विश्वास ठेव, कारण आज तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देत आहे की तुझ्या मार्गात ती आनंदाची बातमी येणार आहे. तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित होण्यासाठी मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापुढे उपस्थित आहे. योग्य वेळ आल्यावरती देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडेल जिथून चालण्याची तुमची इच्छा आहे. देव तुमच्यासाठी वाटणारे कठीण पर्वतही तुमच्या मार्गातून मोकळे करणार आहेत. तुम्ही ज्या अडचणींना काही पर्वतासमान मानता की ते अडचणी कधीही तुमच्या बाजूला होणार नाहीत. तुमचे मार्ग असेच अडचणीचे राहतील. पण तुमच्या मनातील हा विचार अगदी चुकीचा आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत असताना तुमचे मार्ग सगळ्यात आधी मोकळे करून देतात, कारण तुम्हाला इथून पुढे त्या वाटेवर चालता यावे, सुखद परिणाम तुम्हाला दिसून यावेत यासाठी तुम्ही केलेली प्रार्थना देव तुमच्या मार्गात देत आहेत. जेव्हा काही भेटवस्तू आणि आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत तर घाबरणे सोडा. देवाच्या कृपेत, आशीर्वादात निरंतर खूप काही आनंदी राहा, कारण प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाने भरलेला येत आहे. जर तुम्ही उद्याची वाट पाहत काही वेळ घालवत असाल तर आत्ताच तुमच्या भाग्यात होणारे चमत्कार, त्याचा आनंद घ्या आणि त्या सर्व काही इच्छा पूर्ण करणाऱ्या देवाला धन्यवाद द्या, कारण तुमच्या इच्छा या तुमच्या खूप काही कर्मावर देखील अवलंबून आहे. कधीही मार्गात चालताना काही चुका आपल्याकडून होणार नाही याची दक्षता घ्या.
कधी कधी खूप काही वाईट होणार असे तुमचे मन सांगते, त्यावेळेस परमेश्वराचे चिंतन करा, नामस्मरण करा. त्यामुळे तुमच्या मनातली ती अनामिक भीती कधी तुमच्यापासून दूर निघून जाईल हे तुम्हाला देखील कळणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या मार्गात येत आहे. सर्व काही ठीकपेक्षाही चांगले होणार आहे. तुम्ही लवकरच पाहणार आहात की तुमची सर्वात मोठी इच्छा सुंदरपणे देव पूर्ण करून तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत. मग ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही आनंदित आहात? जर तुम्ही आनंदित असाल तर होय स्वामी, मी आनंदी आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा प्रत्येक क्षणाचा आशीर्वाद तुम्ही या संदेशातून स्वीकार करत आहात. तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. म्हणूनच स्वामींनी तुमची निवड या संदेशासाठी केली आहे, कारण या संदेशात तुमचे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला स्वामी देत आहेत. जेव्हा तुम्ही एकटे असता आणि स्वतःला एकटे प्राप्त करता, कधीकधी तुमचे मन खूप काही अशा नकारात्मक भावनेने भरून जाते. त्या क्षणाला देव तुम्हाला आज्ञा देतात की कधी माझा संदेश ऐक, कधी परत त्याचे मनन कर, मी त्यात तुला काय आशीर्वाद देत आहे. तर कधी सर्व काही सोडून फक्त माझे नामस्मरण कर. माझे चिंतन जरी तू मनपूर्वक केलेस ना, तर तुला ते मिळेल जे इतरांकडे नाही बाळा, कारण तुझा देव तुझ्या मनात आहे. जर तू इतरत्र शोधत असशील तर तू मला तुझ्या अंतरात्म्यात शोधू शकतोस. सर्व काही ठीक होणार आहे. लवकरच तुमच्याकडे तो आनंद येणार आहे. विश्वासाने संदेश शेवटपर्यंत ऐकावा, कारण पुढील काही मिनिटे तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत. जर तुमची निवड स्वामींनी या संदेशाला स्वीकार करण्यासाठी केली आहे तर तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात. ही वेळ तुमच्यासाठी सुखद अनुभव, आनंदाचे क्षण आणि प्रगतीची वाट घेऊन आलेले आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात येणाऱ्या शंका खूप काही आहेत, प्रश्नही खूप काही आहेत, पण योग्य वेळेवर योग्य ते समाधान तुला प्राप्त होईल. तेव्हा निशंक मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे काही संकेत मी तुला देत आहे. जेव्हा तू माझ्या ऊर्जेने परिपूर्ण असतो तेव्हा तुझ्या मनात कुठलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तेव्हा माझ्या ऊर्जेत राहण्यासाठी नामस्मरण करणे सुरू ठेव. तू जितके नामस्मरण करशील तितकेच माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करशील. मला माहीत आहे, प्रत्येक वेळेस तुमच्या मनातील ते खूप काही क्लेश, दुःख आणि त्रास सहन करणे तुम्हाला असह्य होत आहे. पण आता काळजीमुक्त राहा, कारण देव स्वतः कृपादृष्टीने तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही हा संदेश जिथून कुठून ऐकत आहात त्या ठिकाणी तुम्हाला आता स्वामींची ऊर्जा प्राप्त होईल. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. जर तुम्हीही स्वामींचे प्रिय बाळ स्वतःला मानता तर आत्ताच या दिव्य संदेशाला, पवित्र संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही एक शेअर केल्यामुळे एखाद्याचे जीवन उत्साहाने भरून येईल, त्याच्या आयुष्यातही स्वामी येतील. जर तुमची इच्छा असेल की तुमच्यामुळे कोणी स्वामी भक्तीत यावे, कोणी स्वामींची सेवा करावी आणि त्यांच्या जीवनातील कष्ट भोग संपून जावेत, तर नक्कीच या संदेशांना शेअर करा. Shree Swami Sandesh या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा स्वामी देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.